ओबीसीच्या कुठल्या उद्याच्या मेळाव्याला विरोध केला नाही, तिथं ओबीसी बांधवाला कुठल्या विरोध नाही. त्यांना काही मिळत असेल तर आमचा मराठा समाजाचा आमचा सगळ्याचा पाठिंबाच असेल, पण त्यांना हे आम्ही पायसुद्धा ठेवू दिला नसता. आणि अजून उद्या सकाळपर्यंतचा वेळ आहे आणखी ते आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम आहेत. खरंच त्यांना येताना पायसुद्धा ठेवायचा की नाही तेच विचार करतील उद्या येता ये येई.
उद्या बीडमध्ये छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसीचा मेळावा पार पडत आहे. त्या मेळाव्याला गंगाधर नाना काळकुटे यांनी छगन भुजबळ यांना आव्हान दिलं आहे की तुम्ही जर ओबीसीच्या मेळाव्याला येत असाल तर तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा देऊन या, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. नाहीतर ही सभा आम्ही होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. आपल्यासोबत गंगाधर नाना काय तर काय सांगाल, तुम्ही असं एक आश्वासन केलं होतं की तुम्हाला जर यायचं असेल छगन भुजबळ साहेब तर तुम्ही राजीनामा देऊन या, नाहीतर येतं आम्ही तुम्हाला पाऊल पाऊलसुद्धा बीडमध्ये ठेवू देणार नाही. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. मी ओबीसीच्या कुठल्या उद्याच्या मेळाव्याला विरोध केला नाही, तिथं ओबीसी बांधवाला कुठल्या विरोध नाही. त्यांना काही मिळत असेल तर आमचा मराठा समाजाचा आमचा सगळ्याचा पाठिंबाच असेल, पण हे करत असताना ओबीसीचे नेते म्हणून येणारे भुजबळ साहेब आहेत, ते एकीकडे मंत्रिपदावर आहेत. मंत्रिमंडळात तिथं सामूहिक जबाबदारी असते. तो जी आर काढल्यानंतर त्यांची सगळ्याची जबाबदारी आहे आणि त्याच्यातून तो जी आर निघाला आहे. मग तिथं विरोध नाही करायचा आणि इकडं रस्त्यावर येऊन मराठा आणि ओबीसी वाद लावायचा, हा जो त्यांचा प्रयत्न आहे त्या त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. म्हणून लोकशाही मार्गाने आम्ही त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही असं आम्ही म्हणलो होतो आणि ते खरं आहे. आम्ही राज्यपाल महोदयाला पण सांगितलं, कोर्टात पण आम्ही ही पहिल्यांदा बातमी तुमच्याकडे देतो आहे, कोर्टात पण आम्ही गेलो आहे, पण त्याचा अजून आम्हाला तसे आदेश नसल्यामुळं नाही तर त्यांना आम्ही पायसुद्धा ठेवू दिला नसता. आणि अजून उद्या सकाळपर्यंतचा वेळ आहे आणखी ते आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम आहेत. खरंच त्यांना येताना पायसुद्धा ठेवायचा की नाही तेच विचार करतील उद्या येता ये येईपर्यंत. उद्या चारला का सभा आहे त्यांची, त्याच्यामुळे आमच्याकडं कोर्टातल्या लढाईला र बाकीच्या गनिमी कावा, आमचे जे काही आंदो राज्यपाल महोदयाकडं दिलेलं निवेदन असेल, मुख्यमंत्री महोदयाकडे निवेदन दिले, उपमुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. त्या माध्यमातून आम्ही त्यांना लोकशाहीने रोखणार आहोत. पाय ठेवू देणार नाही म्हणजे आम्ही काय त्यांना स्वतः अडवणार नव्हतो, पण पाय ठेवू देणार नाही म्हणजे इथं याय त्यांना येताना ते आल येता येणार नाही अशा पद्धतीनं कायद्याचं बंधन आम्ही त्यांच्यावर घालणार होतो आणि ते नक्की उद्या सा चार वाजेपर्यंत होणार आहे, ते बंधन येणार आहे. ही सगळ्यात माहिती तुमच्याकडे देतो मी पहिल्यांदा. आणि मला त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला यायचं तर या ना, मंत्रिपदाचा राजीनामा द्या, नाहीतर राज्यपाल महोदयांनी त्यांना बडतर्फ करावा आणि खुशाल ओबीसी समाजाचं काम करा, आमची काही हरकत नाही. राजीनामा देऊन येत असताना ते जर धनगर समाज, बंजारा समाज, वंजारी समाज यांच्या एस टीतल्या आरक्षणासाठी आले असते तर आम्ही स्वागत केलं असतं, स्वतः आम्ही पहिलं स्वागत केलं असतं. त्यांच्या समाजाला काहीतरी मिळावं, पॅकेज मिळावं म्हणून आले असते तर त्यांना आम्ही इथं स्वागत केलं असतं. पण मराठा ओबीसी त्यांना वाद घडवायचा आहे, ओबीसीचा नेता व्हायचा आहे त्यांना. वास्तविक पाहता ते तीनशे पंच्याऐंशी किंवा जास्त कमी जातीत त्या जातीचे नेते ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत ते.
कारण ते त्यांनी कृतीतून दाखवलं आहे. लोकसभेचं तिकीट देताना पुतण्याला द्यायचं समाजातच, विधानसभेचं तिकीट पुतण्याला द्यायचं, विधान परिषदेत देत असताना त्यांनी इतर आत अठरा पगड जातीतल्या बारा बलुतेदार अठरा आलुतेदारातल्या एखाद्या गरिबाला देता आला असतं, परंतु ते मुलालाच द्यायचं. परिषद राज्यातली विधान परिषदेवर मुलाला घेतलं, त्याच्यात एखादा अठरा पगड जातीतला एखादा बेरड, रामोशी किंवा अनेक अशा ओबीसीमध्ये खूप काही जातीत गरीब आहेत अत्यंत, त्यांच्यापर्यंत विकास पोहोचलेला नाही, त्यांना दिलं का काही? शिवभोजन थाळ्या द्यायचं ते केंद्र वाटपाचं होतं तुमच्याकडे. यादी जर काढली तर पंच्याण्णव टक्के माझ्या समाजातले, माझा माझ्या समाजातल्या लोकांना द्यायला विरोध नाही, पण माझ्या समाजातले बी कोण आहेत, त्यांचे नातेवाईक, जवळचे लोक, ह्यांनाच दिले. सगळ्या सामान्य माझ्या समाजाला सुद्धा त्यांनी कधी फायदा पोहोचवलेला नाही, परंतु समाज म्हणून ते त्यांच्या मागे आहेत, आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही खंत नाही. पण त्यांनी जर तीनशे पंच्याऐंशी ओबीसीच्या सगळ्या जातीचं नेता व्हायचं असेल तर थोडं मन मोठं दाखवायला पाहिजे ना. स्वतःच्या इथल्या जिल्हाध्यक्षाला अन्न महामंडळाचं सदस्य अध्यक्ष करत असताना एखादा बीड जिल्ह्यातल्या तांडा वस्तीवरचा एखादा खेड्यापाड्यातला ऊसतोड जाणारा एखादा कामगाराला केला असतं तर तर आम्ही समजलं असतं हे ओबीसी नेते आहेत. एखाद्या गोसाव्याच्या, एखाद्या न्हाव्याच्या, एखाद्या अजून खूप जाती येतात, जोशी समाजाचे आहेत, असे भरपूर जाती येतात. गोरगरीब ओबीसीमध्ये इतक्या अत्यंत गरीब जाती आहेत, त्यांना एखाद्याला दिलं असतं तर म्हणलो असतो भुजबळ साहेब ओबीसी नेते आहेत. परंतु त्यांना मराठा आणि ओबीसी वाद लावायचा आहे, सरकारला आणि त्यांच्या पक्षाला दाखवायचं आहे की मीच ओबीसीचा नेता आहे. मग तिकडं हाक्या आणि वाघमाऱ्याची गाडी जरा सुसाट पळत होती, त्याच्यामुळं त्यांना भीती वाटली इथल्या नेत्याला आणि ते त्यांना की आपलं स्थान जे मी ओबीसी समस्या म्हणून माझ्याकडं जे स्थान आहे ते आपलं डोलायमान झालं आहे, सरकारला आणि त्यांच्या पक्षातल्याला कळालं आहे अध्यक्षांना, म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि बीडमधून सुरुवात करतायत. वास्तविक पाहता त्यांनी नाशिकमध्ये घ्या ना, तुमची जन्मभूमी तिथं आहे, सुरुवात तिथून करा. बीडमध्ये आमच्या इथले आहेत ना ओबीसी नेते, ते ना आम्ही बघू ना आमचं इथं काय आहे भांडण, आमचं घरातलं भांडण राहील, परंतु तिकडून यायचं इथं भांडण लावायचं, तिकडून यायचं इथं मराठा ओबीसी वाद लावायचा आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधायचा, हे सगळं आम्ही बीड जिल्ह्यावाले सहन करणार नाहीत. आमचा त्यांना आजही लोकशाही मार्गाने विरोध आहे, आजही त्यांना पाय ठेवू देणार नाहीत या भूमिकेवर आम्ही ठाम आहेत. पण हे करत असताना आम्ही कुठला कायदा हातात घेणार नाहीत, कुठलं चुकीचं कृत्य आमच्याकडून होणार नाही. आम्ही कायद्यात बसून लोकशाही मार्गानं, शांततेच्या मार्गानं, गनिमी कावा शिवाजी महाराज म्हणतात त्या पद्धतीनं आम्ही सगळे लोकशाहीतले आयुधं वापरू. मी त्या दिवशी पण उल्लेख केला आणि आज पण करतोय, लोकशाहीतले सगळे आयुधं वापरून आम्ही आंदोलनं करू आणि त्यांना या बीडला येण्यापासून रोखू, या भूमिकेवर आम्ही आजसुद्धा ठाम आहोत.
तुम्ही एकीकडे म्हणतात की भुजबळांना बीडमध्ये यायचं आहे, त्यांना पाय ठेवायचा का नाही त्यांना कळल, पण एकीकडे जे आयोजक आहेत सुभाष राऊत ते देखील म्हणतात की जे कोण काळकुटे आहेत त्यांना मी भीक घालत नाही किंवा अशा त्यांना पण ओबीसी समाज त्यांच्या सभेला दाखवून देणार, असं त्यांचं पण तुम्हाला प्रतिउत्तर, त्याला काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, आमची तयारी. ते जर अंगावर येणार आहेत तर आम्ही शिंगाव घ्यायला तयार आहेत. जशास तसं उत्तर इथून पुढे आम्ही देणार आहेत. आम्ही कधीच कुठल्या ओबीसीला काही देत असताना आम्ही विरोध केलेला नाही, पण जाणून बुजून ह्यांना ह्या जो कोण इथला जिल्हाध्यक्ष आणि भुजबळ आहेत ना, त्यांनी तिथं बी पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाला विरोध केला आहे, आतल्या केला आहे. ह्यांना मराठा द्वेषानेच त्यांचं राजकारण आहे. त्याच्यामुळं आता त्यांच्या संग आमची तयारी लढायची. पण सर्वसामान्य ओबीसी असतील, सर्वसामान्य अठरा पगड जाते, या सामान्य लोकांशी कुणाशीही आमचा संघर्ष नाही. भुजबळ असतील किंवा ते कोण आहे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या संग उघड खेळायला लढायला तयार आहेत आम्ही. त्यांनी यावं समोर, आम्ही येऊ, ते जशा पद्धतीने तशा पद्धतीने आम्ही येऊ. पण आणि ते सांगतात आमच्या सभेला नेते येतात वगैरे. विखे पाटील काय म्हणले का हो एखाद्या ओबीसीतल्या जातीला काही देऊ नका? विखे पाटील म्हणले का हो इथं एखादा मोर्चा काढून मराठ्यांना ओबीसीतून येऊ देऊ नका? विखे पाटील म्हणले का हो ओबीसीचा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा म्हणले का? आणि जर म्हणले असले दाखवा स्टेटमेंट, मी उद्या स्टेटमेंट देतो, विखे पाटलांचा राजीनामा घेणार, त्यांना सुद्धा पाय ठेवू देणार नाही. ही भूमिका आहे प्रामाणिक आमचीसुद्धा. परंतु ओबीसी समाजाला काही मिळत असताना, मुस्लिम असेल, दलित समाज असेल किंवा अठरा पगड जातीतल्या लोकांना काही मिळत असताना मराठा समाजानं कधीच विरोध केला नाही. कुणाला काही देऊ नका ही कधीच आमची भूमिका नव्हती. तुम्ही तरी धक्का लागे बुक्का ह्यानेच ह्या इथल्या जिल्हाध्यक्षांनी मोर्चा काढला ना. शीत समिती आली, शिंदे समिती आली, राणे समिती आली, गायकवाड कमिशन आलं, खत्री आयोग, जेवढे जेवढे बापट आयोग आला, जेवढे जेवढे आयोग आले ना, मी बघतोय त्यांनी स्वतः तिथे येऊन निवेदनं दिले आणि मराठ्याला आरक्षण देऊ नका म्हणले. मग ते तर पन्नास टक्क्याच्या वरचं होतं ना. याच्याहून तुम्ही मराठा द्वेष आहात, मराठा द्वेषाचं राजकारण तुम्हाला करायचं आहे आणि सरकारला आणि तुमच्या नेत्याला दाखवायचं की आम्ही ओबीसी नेते आहेत. यासाठी इथल्या नेत्याचं आणि त्या येवल्याच्या नेत्याचं पण चालू आहे. परंतु हे सगळं होत असताना आमचा विरोध संविधानिक आहे आणि याला मनोजदादाचा पाठिंबा नाही. त्यांनी कधी सांगितलं नाही आम्हाला असं करा म्हणून. आणि ते आम्हाला सांगतात हे ओबीसीचे नेते तुम्हाला सभा घ्यायची आणि तुम्हाला ब कार्यक्रम घ्यायचे. अरे आम्ही का तुमची सभा उधळू म्हणलो का? मागच्या वेळेचं पाऊस पडला होता, शेतकऱ्याचे एवढं नुकसान झालं, शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवली गेली, त्या परिस्थितीत तुम्ही मेळावा घेत होता, तो मेळावा आम्ही उचलून खोदून फेकू म्हणलं तिथलं ते मंडप लावलेला. ती त्यावेळेची भूमिका होती, आज बोललो नाही. त्याच विषयावर तुम्ही आमच्या वैयक्तिक विषयावर जाता, तुमचे विषय वैयक्तिक काढायला गेलं तर आमच्याकडे बी भरपूर आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांच्यापेक्षा माझ्याजवळ संबंध आहे, त्यामुळे मला सगळ्या अंगाने त्यांचं काय चाललं आहे, त्यांच्या नेत्याचं त्यांचं आम्हाला माहिती आहे. आम्ही फाटके माणसं आहेत, आमचं तुमच्यासारखे बंगले नाहीत, तुमच्यासारखे हॉटेल नाहीत आमचे. आम्ही सामान्य माणसातले आहेत, आजही चोवीस तास लोकातच असतो आणि आम्ही मराठा समाजाचं काम करत असताना कधीच कुठल्या जातीला बोललो नाहीत, कधी कुठल्या समाजाला हे देऊ नका म्हणलो नाहीत. मी सुद्धा नाही आणि मनोजदादा म्हणले नाही किंवा बाकी कुणी नाही. पण ठीक आहे, वैचारिक लढाई आमचा आरक्षणाचाच लढाई, आम्ही आरक्षणाच्या लढ्याला तुम्ही आरक्षणाच्या जी आरला विरोध करा येत आहे म्हणून आम्ही तुम्हाला विरोध करतो. तुम्ही या ना, ओबीसी या तीनशे पंच्याऐंशी जातीला काहीतरी घेऊन या, आम्ही स्वागत करू. तुम्ही या आणखी आत्ता बोलल्याप्रमाणे जे जे काय करता येईल ओबीसीसाठी ते करा, त्याला आमचा पाठिंबा असेल.
ओबीसी समाजा समाजासाठी जे तुम्हाला काय करता येईल ते करा, त्याला आमचा पाठिंबा आहे किंवा सभेला सुद्धा आमचा विरोध नाही. छगन भुजबळ साहेब यांना विरोध आहे, त्यांना जर तुम्हाला सभेसाठी यायचं असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन या, असं देखील गंगाधर नाना यांनी म्हटलेलं आहे. आता उद्याची सभा जी होणार आहे ती आता कशा प्रकारे होते आणि त्याला काय विरोध होतोय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार असणार आहे.
हा हो का जॉईन लगेच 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 लगेच.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीड मधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.